बाळे येथील श्री खंडोबा देवाची पारंपरिक चैत्र चंपाषष्ठी यात्रा यंदा मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून उत्साहात सुरू होणार आहे. रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सात डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन रविवारसह एकूण चार दिवस यात्रा भरणार असून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. यात्रा कालावधीत पहाटे पाच वाजता काकड आरती, सकाळी आठ वाजता आणि रात्री सात वाजता महापूजा व अभिषेक करण्यात येणार आहे. दिवसभर जागरण, गोंधळ, वाघ्या मुरळी नृत्य, तळी भंडारा उचलणे, वारू सोडणे, नवस फेडणे, जावळ काढणे यांच्यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेतील प्रमुख आकर्षण म्हणजे रात्री आठ वाजता निघणारी खंडोबा देवाची पालखी आणि विद्युत रोषणाईने सजवलेले सोलापुरातून येणारे मानाचे नंदीध्वज. मिरवणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात श्रद्धाळू उपस उपस्थित राहतील अशी माहिती देवस्थानकडून देण्यात आली. भाविकांच्या सोयीसाठी यंदा विशेष सुरक्षा व्यवस्था आणि पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून सोलापूर महानगरपालिकेकडून सिटी बस सेवा, पिण्याच्या पाण्याची सोय आणि स्वच्छतेची तजवीज करण्यात आली आहे. देवस्थान ट्रस्टचे चेअरमन विनय विजय ढेपे, सचिव सागर पुजारी, उपाध्यक्ष सुरेश पुजारी, सदस्य आदिनाथ पुजारी, सदस्य कल्लेश्वर पुजारी तसेच समस्त पुजारी मंडळी यात्रेचे नियोजन आणि दर्शन व्यवस्थेत पूर्ण वेळ सहभागी होणार आहेत. यात्रेची सांगता पौष शुद्ध षष्ठी बांगर षष्ठी शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसाद वाटपाने होणार असून सर्व मानकरी पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे, गावडे आणि भाविकांच्या उपस्थितीत प्रसाद वाटप करून यात्रेचा समारोप होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.